डिजिटल क्रांतीचा झेंडा दिल्लीपर्यंत. कडेपूर ग्रामपंचायतीचे राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार सव्वीससाठी नामांकन. ग्रामीण प्रशासनात डिजिटल परिवर्तनाची प्रभावी अंमलबजावणी करत कडेपूर ग्रामपंचायतीने थेट राष्ट्रीय स्तरावर झेप घेतली आहे. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार सव्वीससाठी महाराष्ट्र राज्यातून कडेपूर ग्रामपंचायतीचे राष्ट्रीय पातळीवर नामांकन झाल्याने तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचे वातावरण आहे. ग्रामीण भागातील ई गव्हर्नन्सचा हा आदर्श नमुना ठरला आहे. डिजिटल प्रशासन, पारदर्शक सेवा वितरण, नागरिकाभिमुख उपक्रम, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, ऑनलाईन सेवा प्रणाली, सक्षम तक्रार निवारण यंत्रणा तसेच विविध नाविन्यपूर्ण ई गव्हर्नन्स उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी केल्याबद्दल हे नामांकन मिळाले. ग्रामपंचायतीच्या डिजिटल उपक्रमांमुळे नागरिकांना वेळेत, सुलभ आणि पारदर्शक पद्धतीने दाखले आणि विविध शासकीय सेवा उपलब्ध होत आहेत. या उल्लेखनीय यशामागे सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री शशिकांत शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच कडेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री प्रशांत राऊत, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री जालिंदर वाजे, विस्ताराधिकारी तथा राज्य समन्वयक यशदा पुणे, श्री श्रीधर कुलकर्णी, विस्ताराधिकारी श्री लोहार यांच्यासह पंचायत समितीतील अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचं मोलाचं सहकार्य लाभलं. यासोबतच कॉन्टॉक्स टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडचे सरव्यवस्थापक व कडेपूर गावचे सुपुत्र श्री शुभम बाजीराव यादव आणि त्यांच्या टीमचे तांत्रिक सहकार्य हे विशेष ठरले. ग्रामपंचायत अधिकारी श्री शकील मुलानी, कर्मचारी वर्ग व सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, अंगणवाडी सेविका व मदतनीस, उपकेंद्र कर्मचारी, आशा सेविका, बचत गट प्रभाग संघ व्यवस्थापक, सी आर पी तसेच बचत गटांचे पदाधिकारी आणि सदस्य यांनी एकजुटीने ई गव्हर्नन्स प्रणालीचा प्रभावी वापर केला. सर्वांच्या सामूहिक प्रयत्नातून मिळालेलं हे राष्ट्रीय नामांकन ग्रामीण भागातील डिजिटल प्रशासनाचा नवा आदर्श निर्माण करणारं ठरलंय. नागरिक केंद्री, तंत्रज्ञानाधिष्ठित आणि पारदर्शक प्रशासन देण्याची आमची बांधिलकी कायम राहील, असा विश्वास ग्रामपंचायतीकडून व्यक्त करण्यात आलाय. कडेपूरची ही झेप आता संपूर्ण राज्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network, एकच नजर, चौफेर खबर.